नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार आपले स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी मित्र ओमकारमध्ये. मित्रांनो, फक्त दहा मिनटं वेळ देऊन एक कोंबडीपासून आपण मिळवू शकतो महिन्याला एक हजार रुपये आर्थिक उत्पन्न. या थंबनेलनुसार मित्रांनो, आपल्या आपला जो आजचा विषय आहे हा ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येकांसाठी आहे. मित्रांनो, कोंबडी ही गरिबांची लक्ष्मी आहे, त्यामुळे ती नेहमी आपल्या अडचणीमध्ये आपली गरज भागवत आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी मित्रांनी आपल्या घरी एकतरी कोंबडी पाळणे गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला एका कोंबडीचे एका वर्षाचे आपल्याला काही विशेष नियोजन करायचे नसते. मित्रांनो, आपली गावरान कोंबडी असल्यामुळे ती बाहेर उकिरड्यावर चरत असते आणि आपले उरलं सरलं उरलं सुरलं अन्न जर का तिला दिले तरी पण चालेल. मित्रांनो, आपली एकच कोंबडी असल्यामुळे आपल्याला तिच्या अन्नावर विशेष काही खर्च येणार नाही आणि ती गावरान असल्यामुळे ती नैसर्गिकरित्या पक्ष्यांचे अन्न खात असते, त्यामुळे तिची रोगप्रतिकारशक्ती खूप जास्त असते, त्यामुळे ती कुठल्याही आजाराला बळी पडणार नाही. आणि आपण जे तिला घर आपण तिला फक्त एक निवारा बनवून देण्याची गरज आहे मित्रांनो. आणि जे तिला घर बनवू त्यामध्ये फक्त आपल्याला तिला सायंकाळी झाकायचं आहे आणि सकाळी उघडायचं आहे, बस एवढंच. दहा मिनटं आपल्याला तिला द्यायचे आहेत. आता विषय येतो मित्रांनो महिन्याला एक हजार रुपये आर्थिक उत्पन्नाचा. मित्रांनो, गावरान कोंबडी आपल्याला वर्षाला चार वेळा अंड देत असते, परंतु आपण तीनच वेळा पक पकडू. त्यामध्ये आपल्याला तीन वेळा ती पिल्लू देणार. तर मित्रांनो, सरासरी आपण सरासरी आपण वीस पिल्लं पकडूया. त्यामध्ये मित्रांनो दहा तलंगा आणि दहा कोंबडे. आणि मित्रांनो, आपल्याला ते पाच महिन्यानंतर विकायचे आहेत, कारण ते मित्रांनो एक ते सव्वा किलोचे होणार. त्याच्यामध्ये आपल्याला दहा कोंबड्यांमधून मित्रांनो दोन कोंबडे सुंदर देखणे तयार करायचे आहेत, जे आपण गावामध्ये फाईट खेळणाऱ्यांना विकायचे आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, दहा तलंगा आपल्याला प्रत्येकी साडेचारशे रुपयाला द्यायचे आहेत आणि आठ कोंबडे प्रत्येकी पाचशे रुपयाला. तर मित्रांनो, आणि दोन कोंबडे फाईट खेळणाऱ्यांना दोन हजार रुपयाला. तर मित्रांनो, बघू शकता, दहा तलंगांची किंमत साडेचार हजार येणार, आठ कोंबड्यांची चार हजार आणि दोन फायटर चार हजार. अशा प्रकारे अशाप्रमाणे बारा बारा हजार पाचशे रुपये आपल्याला वर्षाला एक कोंबडी उत्पन्न करून देणार. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपल्या एका कोंबडीचे उत्पन्न एका वर्षामागे बारा हजार पाचशे रुपये येणार.
त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, फक्त विशेष म्हणजे जेव्हा आपला आपला उन उन्हाळ्यातून पावसाळा सुरू होतो, पावसाळ्यातून हिवाळा सुरू होतो, ह्या ऋतू परिवर्तनामध्ये आपल्याला फक्त विशेष काळजी घ्यायची आहे, बाकी काही करायची गरज नाही मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो एक कोंबडी पाळून आपलं उदर उदरनिर्वाहामध्ये तिचा एक भाग असू शकतो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.